तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't वरी, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A1 star pest control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A1 star pest control services.
नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. डोंबिवलीत व्हेल माशाची तब्बल 6 कोटी 22 लाख रुपयांची उलटी जप्त. कारवाईत 3 जणांना पोलिसांनी घेतले ताब्यात. खेड तालुक्यातील कशेडी गावात शेतातील मोराची हत्या. राष्ट्रीय पक्षी असलेल्या मोराची हत्या करणाऱ्यांवर कारवाई करा, कशेडी गावातील रहिवाशांची वनविभागाकडे मागणी. आणि खारघरमध्ये IIDT इन्स्टिट्यूटचा इंटेरियर डिझाईन्सचा फॅशन शो, विद्यार्थ्यांच्या फॅशन ब्रँडचे शानदार लॉन्च. पाहूया सविस्तर वृत्त. डोंबिवलीत 6 कोटी 22 लाख रुपयांची व्हेल माशाची उलटी जप्त करण्यात आली आहे. या प्रकरणी कल्याण गुन्हे शाखेच्या युनिट 3ने अनिल राधाकृष्ण भोसले, अंकुश शंकर माळी आणि लक्ष्मण पाटील या तिघांना अटक केली आहे. अटक करण्यात आलेले 3 आरोपी पनवेल आणि रायगड येथील असल्याचं सांगण्यात येत आहे. कल्याण गुन्हे शाखा युनिट 3 प्रभारी अजित शिंदे यांनी सांगितले की विभागाचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दत्ताराम भोसले यांना 3 जण व्हेल माशाची उलटी विकण्यासाठी जात असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. याच माहितीच्या आधारे API Santosh Ugalmugle, API Sandeep Chavan, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दत्ताराम भोसले यांच्या पथकाने बदलापूर पाईपलाईन रोडवरील मौर्या ढाब्यावर सापळा रचला आणि तिन्ही आरोपींना पकडले. गुन्हे शाखा युनिट 3चे प्रभारी अजित शिंदे यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांच्याकडून 5 किलो 642 ग्रॅम वजनाची तब्बल 6 कोटी 22 लाख रुपयांची व्हेल माशाची उलटी जप्त करण्यात आली आहे. सध्या विधानसभा निवडणुकीचे वारे सर्वत्र वाहू लागलेत. येणाऱ्या विधानसभेला राष्ट्रवादी विरोधात ठाकरेंची शिवसेना पुन्हा एकदा राजकीय आखाड्यात उभी राहणार असल्याने सुनील तटकरे यांच्या बलाढ्य शक्तीपुढे शिवसेना कोणती रणनीती आखणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. यावर सविस्तर गोष्टीचा खुलावा केलाय शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख नंदू शिर्के यांनी.
या ठिकाणी महाराष्ट्राची एक परंपरा आहे की गद्दारांना या ठिकाणी कधीही स्थान दिलं जात नाही आणि गद्दारांना पाठीशी घेतलं जात नाही. आणि श्रीवर्धन मतदारसंघामध्ये ज्यांचं आपण नाव घेत आहे त्यांचं जे दुभंगलं आहे म्हणताय आणि त्यांचा एक गट निर्माण झाला आहे, त्या गटाचा श्रीवर्धन ह्या मतदारसंघामध्ये काहीही ताकद नाही आहे. त्यामुळं या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचीच पुढे बोलबाला चालेल, एवढंच या ठिकाणी आपल्याला मी सांगतो. ज्या पद्धतीने या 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 सरकारचं राजकारण चालू आहे आणि गद्दार, मी पुन्हा एकदा शब्द वापरतो, गद्दार, गद्दारांना महाराष्ट्र पाठीशी घालत नाही. आणि म्हणून गद्दारांनी कितीही योजना आणल्या आणि कितीही त्या महिलांच्या असू दे इतर कुठल्या योजनाला लोक भीक घालणार नाही आहेत. आणि जे करायचं आहे लोकांना, ज्या पद्धतीने Corona काळामध्ये आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी ज्या पद्धतीने काम केलं आहे, अजूनही जनता विसरलेली नाही. श्रीवर्धन मतदारमधला जो मुस्लिम बांधव आमचा सुद्धा आहे ते सुद्धा या सगळ्या गोष्टी विसरलेल्या नाहीत आणि त्याचीच परिणिती म्हणून या पुढच्या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसेल. बघा, जनतेला समजतोय सगळं. जो शासनाचा पैसा या ठिकाणी आणला जातोय तो विकास कामांच्या रूपाने आणला जातोय, पण विकास म्हणजे काय हो नेमकं? या ठिकाणचे रस्ता झाला तो रस्ता 6 महिन्यामध्ये वाहून जातोय, याला विकास म्हणायचा आपण? माझा प्रश्न या विरोधकांना किंवा या सत्ताधाऱ्यांना की आपण विकास नेमका काय केला आहे? आपण या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून दिलात का, याचं उत्तर द्या. या ठिकाणी कुठली इंडस्ट्री आणली का, याचं उत्तर द्या. कुठला असं गाव तुम्ही नंदनवन केलं, असं कुठला असा तालुका आहे ज्याचं तुम्ही नंदनवन केलं किंवा त्याचा विकास केलात, असं एकतरी त्यांनी उत्तर द्यावं या सगळ्या प्रश्नाचं. त्यामुळे ह्याला विकास म्हणता येणार नाही. त्यामुळं शिवसेनेचाच या ठिकाणी आमदार होईल असं माझा खात्री आहे.
आता बातमी गुहागर विधानसभा मतदारसंघातून. 2च दिवसांपूर्वी चिपळूण खेड ओबीसी संघटनेने पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली होती. आमच्या हक्काचा ओबीसी उमेदवार असला पाहिजे असे आवाहन सर्वच पक्षांना त्यांनी केले होते. या आव्हानावर संतोष जैतापकर यांनी माझे कोकणशी बोलताना आपले मत व्यक्त केले आहे. पाहुयात काय म्हणालेत संतोष जैतापकर.
खरं तर म्हटलं तर गुहागर मतदारसंघामध्ये जवळजवळ 75 ते 80% ओबीसी समाज आहे आणि प्रत्येकानं साहजिकच असं वाटणं, साहजिकच आहे वाटणं की कधीतरी आम्हालासुद्धा ओबीसी समाजाला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. म्हणून या समाजाची मागणी काय ही काही चुकीची मागणी नाही आहे, ती योग्य मागणीच आहे. आणि जर समाजाचा काय असा विषय आहे तर मला तरी असं काही कुठे चुकीचं वाटत नाही आहे. जर एवढ्या वर्षामध्ये आज जर समाजाला कुठे न्याय मिळत नसेल तर सगळ्या पक्षांनी त्याचा कुठेतरी विचार केला पाहिजे आणि ओबीसी समाजाला न्याय दिला पाहिजे असं माझं स्वतःचं मत आहे. मुळात म्हणजे गुहागर मतदारसंघ असं ओबीसीचा विषय करून म्हणून मी काय पक्षामध्ये आलेलो नाही आहे, तर मला जनसामान्यांची सेवा करायची आहे.
आणि जनसमाजाची सेवा करताना ओबीसीला न्याय द्यायचा आहेच, पण इतरशी सुद्धा जी इतर धर्मातली किंवा इतर जातीतली जी काही लोकं आहेत त्यांना सुद्धा आपल्याला त्यांच्या समेतच आपल्याला एकत्र आपण हा गुहागरचा विकास करायचा हे माझं ध्येय आहे. म्हणून मी हा मतदारसंघ म्हणजे आज जे मी फिरतोय तर सगळ्यांसाठी, म्हणजे असं नाही आहे की ओबीसी समाजामध्ये सुद्धा गरीब नाहीत किंवा मराठा समाजामध्ये गरीब नाहीत, ब्राह्मण समाजामध्ये प्रत्येकांची अवस्था ही बिकट आहे. मला फक्त या समाजाला न्याय, प्रत्येक समाजाला न्याय द्यायचा आहे, प्रत्येक समाजाला बरोबर एकत्र घेऊन आणि ओबीसी बरोबर एकत्र करून आपल्याला इथे काय न्याय देता येईल का, गुहागरमध्ये काय विकास करता येईल हे मी करण्याचा प्रयत्न करतोय. खरं तर मी सर्वसामान्य आणि गरीब घराण्यातला मुलगा आहे आणि गरिबी काय असते, सर्वसामान्य पण काय असते हे मी अनुभवलेले आहे. माझे वडील मिल कामगार होते, त्यामुळे ही जे काय आहे ते पाहिलेलं आहे. मला यासाठीच वडिलांनी आशीर्वाद देऊन गेले की सर्वसामान्यांची तुला सेवा करायची आहे, म्हणून आज मी जे करतोय ते वडिलांच्या आशीर्वादाने, वडिलांच्या सांगण्याने आणि स्वतःला असं वाटते की ही गरीब आहे, जे गरीब आहेत त्या गरिबांसाठी काहीतरी करायला पाहिजे, त्यांच्यासाठी मी करण्याचा सगळा प्रयत्न करतोय.
रत्नागिरीच्या खेड तालुक्यातील कशेडी गावचे रहिवासी अभिजित दरेकर यांना दीपक सखाराम डांगे यांच्याकडून माहिती देण्यात आली असून त्यांच्या शेतात रोज बसणारा मोर हे दरेकर यांचे देवक असून तो एक राष्ट्रीय पक्षी होता. शेतामध्ये त्या मोराची कुणीतरी निर्घृण हत्या केली आहे. शेतामध्ये मोराची पिसे दिसण्यात आली आहेत. असे कृत्य करणाऱ्या शिकाऱ्यांवर प्रशासनाने जाब बसवावा आणि मोर हा राष्ट्रीय पक्षी असून त्याची हत्या करणे हा गुन्हा आहे. शिकार करणाऱ्याला शिक्षा झाली पाहिजे आणि शेतात कॅमेरे लावले पाहिजेत, जेणेकरून मोर हा राष्ट्रीय पक्षी मारला जाणार नाही, याकडे वन विभागाने लक्ष द्यावे अशी मागणी देखील त्यांच्याकडून करण्यात येते.
तर मी ही शेती करतो, भात शेती. तर इथं कायमचा एक मोर होता, तो ह्या झाडावर शेवरीच्या बसायचा नेहमी. आम्ही त्याला काय पिटलीत नव्हतो, काहीच आम्ही त्याला करत नव्हतो. तर इकडं आमच्या घरापर्यंत फिरायचा वगैरे सर्व काय आम्ही त्याला फोटो बिटो तिथं काढायचो. आणि ह्या 2 दिवसापूर्वी त्याला कुणीतरी शिकार करून मारल्या गेलेल्या माझ्या शेतामध्ये. तो मी 2 दिवस शेतामध्ये फिरून बघितला, पण काय मग जर तो एक घारीचा पक्षी आहे, तो मारतो मोर, नाही असं नाही, पण तो म्हटलं तर घारीने मारला असेल तर आम्हाला लय थोडा सापडेल नक्की कुणी मारलंय ते. तर इथे तिथं काही सापडलेलं नाही, फक्त पिसं सापडलेत. म्हणून आम्ही ही थोडीशी तपासणी करतोय.
आम्ही या कशेडी गावातले रहिवासी आणि मुळात आम्ही दरेकर मोरे. हे जे मोर आहे तो आमचा देवक आहे आणि त्याची कोणीतरी निर्घृणपणे हत्या केलेली आहे. तो कायम इथं बसलेला असायचा, त्याचं वास्तव्य या शेवरीच्या झाडावर होतं आणि दादाने सांगितल्याप्रमाणे त्याला कोणीतरी मारून त्याची शिकार करून त्याची पिसं, मयूरपंख हे आमच्यासाठी देव असल्यामुळे आम्ही आमचं देवक आहे ते, आम्ही त्याची पूजा बिजा करतो, फक्त पंखाची, ते सुद्धा पंख मोराने गाळलेली पंखाची पूजा करतो. ते बघा आता ते शेतामध्ये इतके मोराची पिसं पडलेली आहेत आणि त्याला कोणीतरी मारून गेलेलं आहे. तर आमचं एक प्रशासनाला किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंटला एक कळकळीची विनंती आहे की जे असे कोण शेतकरी आहे, शिकार करणारे जे शिकारी लोक आहेत यांना तुम्ही चाप बसवावा.
हां. बरं.
आणि या भागामध्ये CCTV बसवलीत तर त्या मोर हा राष्ट्रीय पक्षी आहे. आमचं जरी दैवत असलं तरी मोर हे राष्ट्रीय पक्षी आहे, त्याचं संगोपन आणि संरक्षण झालं पाहिजे अशी आम्ही विनंती करतो.
बरं. बरं.
आणि मोर मारणे म्हणजे एक प्रकारचा हा मोठा गुन्हा आहे आणि अशा लोकांना त्याच्यावरती चांगली शिक्षा झाली पाहिजे आणि ह्या मोर मारलेल्या ह्या मोराची सखोल चौकशी व्हावी अशी आम्ही एक विनंती करतो.
बरं.
रायगडच्या महाड तालुक्यातील आमशेत गावातील रहिवासी अशोक पवार यांची झोपडी गावचे पोलीस पाटील व ग्रामस्थ यांनी तोडली होती. या संदर्भात पोलीस प्रशासन व अनेक ठिकाणी लेखी निवेदन देऊन देखील पोलीस पाटील व ग्रामस्थांवर कोणत्याही प्रकारची कारवाई होत नसल्यामुळे महाड तालुक्यातील बेलदार समाजामध्ये तीव्र संतापाची लाट पसरली होती. बेलदार समाज संघटनेचे उपाध्यक्ष विनोद जाधव यांनी आम्हाला न्याय मिळावा यासाठी महाड येथे आमरण उपोषणाचा पावित्र्य हाती घेतला असता अखेर 4 दिवसानंतर तहसीलदार यांच्या लेखी आश्वासन देत झोपडी तोडल्याप्रकरणी लवकरच चौकशी करण्याचे आदेश देखील तहसीलदार यांनी दिल्याने सुरू असलेले उपोषण आता मागे घेण्यात आले. त्यावेळी उपोषणकर्ते यांना बेलदार समाज संघटना, वंचित बहुजन आघाडी, बहुजन युथ पॅन्थर, बहुजन सेना अशा अनेक संघटनांनी पाठिंबा दिलाय.
गावातली कुठले आपल्या पालखी असो किंवा दसरा असो, सर्व मिळून आम्ही सर्व जातीचे धर्माचे सर्व एकत्र मिळून काय करत असतो. त्यामध्ये अशोक हरिभाऊ पवारचा भाऊ प्रकाश हरिभाऊ पवार हा पण आमच्या बरोबर असतो. पण हा अशोक हरिभाऊ पवार हा कधीही गावामध्ये एका जागी स्थिरावला नाही आहे. तो कधी ढालकाठी या ठिकाणी राहत होता, कधी सोळमकोंडला राहत होता, कधी वसई विरारला राहत होता. त्याचे आमच्याकडे पुरावे आहेत, आम्ही तर तुम्हाला पुरावे देतो. आणि त्यांनी जे झोपडी पाडली याचा आरोप केलेला आहे, त्या झोपडीचे तुम्हाला आम्ही फुटेज देतो, फोटो काढलेले आहेत, जे मेमध्ये फोटो काढले आहेत. तुम्ही ड्रोनद्वारे पण तुम्ही चौकशी करू शकता, तुम्ही त्याचे फुटेज घेऊ शकता. आमच्याकडे फोटो आहेत, त्यांनी कधी बांधली त्याची तारीख आहे, कधी पडली त्याची तारीख आहे, ती पण आम्ही तुम्हाला देऊ शकतो. आणि आम्ही ह्या गावातील ही जागा जर MIDCकडे मागणी करून वृक्षारोपण केलं आणि ते शाळेसाठी मागणी केली, कुणाला वैयक्तिक नाही. आणि तो वैयक्तिक जागेसाठी मागणी करतोय की त्यांनी प्रत्येक ठिकाणी आम्ही त्याला प्रत्येक त्या दिवशी तहसीलदारांसमोर मिटिंग झाली, त्या मिटिंगमध्ये तहसीलदारांनी एवढं पण त्याला विचारलं की बाबा तू कधी जागेची मागणी केलीस का किंवा ग्रामपंचायत घरकुलाची मागणी केलीस का, तर म्हणतो नाही केली. मग नाही केली तर ह्याला घरकुल देणार कोण? आणि आमच्याच गावामध्ये अशी कुठेही जागा शिल्लक नाही आहे की त्याला आम्ही आमच्याच गावाने जागा द्यायची. जर गावठाणी जागेचं जर द्यायची असेल तर त्याला जिल्हाधिकाऱ्यांची परमिशन लागते आणि तो ग्रामपंचायतवरती ब्लेम करतो किंवा पोलीस पाटील किंवा सरपंच बाईंचा मुलगा, आता सरपंच लेडीज असल्यामुळं तो मुलावरती ब्लेम करतो. म्हणजे गावातल्या प्रतिष्ठित नागरिकांना कुठेतरी अडकवायचं आणि गावाला बदनाम करायचं.
वेळ झाले विश्रांतीची, लगेचच परत येतोय. पाहत रहा माझे कोकण.
विश्रांतीनंतर माझे कोकणमध्ये तुमचं पुन्हा स्वागत. रायगड जिल्हा महिला बचत गट फेडरेशन पुरस्कृत लेक शिवबाची अंतर्गत शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने महिला संवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. निवडणुकीत तरुणांसह घरातील प्रमुख मंडळींना दारूच्या आहारी घालवण्याचा प्रकार घडतो. त्याचा नाहक त्रास आई, पत्नी, मुलगी व मुलांना होतो. दारूमुळे कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत. दारूचे व्यसन लावून चिखलात लोळवणाऱ्यांना महिलाच त्यांची जागा दाखवतील. पाणी रस्त्याचा प्रश्न गंभीर आहे, पण ठेकेदाराकडून टक्केवारी घेऊन आपली झोळी भरण्याचं काम आमदार करतायत, हे आपल्याला थांबवायचं आहे, असा आरोप करत चित्रलेखा पाटील पुढचा आमदार कोण आहेत हे महिलाच ठरवणार आहेत असंही म्हणालेत. महिलांची एकजूट एक वेगळी क्रांती घडवणार असल्याचं देखील त्यांनी यावेळी स्पष्ट केलंय.
आंतरराष्ट्रीय पातळीवरचे निधी घेऊन केल्या जातात. नेमकं झालं काय? ही मुलगी एवढी का रडते सायकल दिल्यावर?
तळा नागरी प्रकल्प रायगड बीट तळातर्फे पोषण अभियानांतर्गत पोषण महोत्सव साजरा करण्यात आला. तळा शहरातील मुंड्याची वाडी येथे या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी पोषण अभियानावर रांगोळ्या व प्रात्यक्षिक सादर करून आहार बनवण्यात आला होता. यावेळी 1000 दिवस बाळाचे सुदृढ बालक लसीकरण, आहार, लेक लाडकी योजना, अन्नप्राशन, पालेभाज्यांचे सेवन, हात धुणे, बाळासाठी आई जगलीच पाहिजे अशा विविध विषयांवर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी मार्गदर्शन केले. तसेच स्त्री अत्याचार या विषयावर उत्कृष्ट असं पटनाट्य देखील सादर करण्यात आलं. यावेळी त्रिशा वडके या चिमुकल्याने मी सुदृढ बालिका अशी कविता व्यक्त केल्याने मनोगतातून उपस्थितांनी मने जिंकली. सही पोषण देश रोशन या घोषवाक्याने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष सुभाष मुंडे, गावातील नागरिक, तळा नगरपंचायत हद्दीतील 18 अंगणवाड्यातील अंगणवाडी सेविका, मदतनीस व आशा कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. 29 सप्टेंबर हा दिवस जागतिक हृदय दिवस म्हणून साजरा केला जातो. याच पार्श्वभूमीवर चिपळूणच्या लाईफ केअर हॉस्पिटल आणि परशुराम हॉस्पिटल यांच्या वतीने जनजागृती रॅली काढण्यात आली. सात्विक आहार घेऊन आपल्या आरोग्याचा सांभाळ कसा करावा याची माहिती या रॅलीतून देण्यात आली. इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्रापासून सुरू झालेली ही रॅली चिपळूण नगर परिषद चिंचनाका मार्गे ST स्टँडहून पुन्हा सांस्कृतिक केंद्रापर्यंत काढण्यात आली. ठिकठिकाणी पथनाट्य सादर करून आपली नियमित जीवनशैली आणि आहार सांभाळण्याचे आवाहन याद्वारे करण्यात आले.
इतकं काम आहे, इतकं काम आहे की विचारूच नका. ऑक्सिजनेटेड ब्लड तुम्हाला द्यायचं, या सगळ्या ऑर्गन्सला द्यायचं, पूर्ण शरीराला द्यायचं. आणि बरं तेवढं तर तेवढं स्वतःचं कॉन्ट्रॅक्शन स्वतःलाच करावं लागतंय.
कॉन्ट्रॅक्शन होतं. दादा, एवढी अफवा पसरून ठेवले माझ्याबद्दल, दिल को प्यार हो गया, दिल को नफरत हो गई, दिल गया. पण ह्यातलं तर मी काहीच करत नाही. हा वरती बसलाय ना ब्रेन दादा, तो ही सगळी सिस्टीम, त्याची लिम्बिक सिस्टीम ऍक्टिव्हेट करतो, म्हणजे इमोशन्स जनरेट करतो आणि नाव मात्र माझं येतं. आणि ही जी किडनी ताई आहे ना, ती जेव्हा रास सिस्टीम चालू करते, अहो म्हणजेच रेनिन अँजिओटेन्सिन अल्डोस्टेरॉन सिस्टीम, त्यामुळे बीपी वाढतो. आता मला सांगा, हा बीपी कोण कमी करणार? कोण? अहो मीच कमी करतो. मी ANF नावाचा हार्मोन रिलीज करतो. ANF म्हणजे ॲट्रियल नॅट्रियुरेटिक फॅक्टर. ते व्हॅसोडायलेशन होतं आणि मग बीपी लो होतो. आता सांगा, किती काम करते मी, पण कोणाला माझी दयाच येत नाही. कार्डियक सायकलवर कार्डियक सायकल, कार्डियक सायकलवर कार्डियक सायकल, एका मिनिटाला 72 72 कार्डियक सायकल करावे लागतात. आता लोक हो, तुम्हीच सांगा, जन्मापासून मरेपर्यंत मला किती कार्डियक सायकल कराव्या लागत असतील, किती काम करावं लागतं मला?
अरे हो, ते माहिती आहे मला. पण तुझ्या 0.8 सेकंडच्या कार्डियाक सायकलमध्ये तुझा ॲट्रियम तर 0.7 सेकंड आरामच करत असतो.
आणि तुझं वेंट्रिकल 0.5 सेकंड आरामच तर करत असतं. हा, तुम्हाला तर काय आता माझी दया येत नाही, पण लोक हो, तुम्हाला तर माझी दया येते ना?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पेण तालुका आयोजित समीर म्हात्रे पेण विधानसभा समन्वयक यांच्या सौजन्याने घरगुती गणेशोत्सव सजावट स्पर्धा 10 दिवसांचा गणेशोत्सव रील्स देखाव्यांचे परीक्षण करण्यात आले. या स्पर्धेचा नुकताच बक्षीस वितरण समारंभ पार पडला. पेण पाली सुधागड विधानसभा मतदारसंघातील नागरिकांसाठी गणपती बाप्पा देखावा रील्सचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये एकूण 97 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेचे परीक्षण चित्रकार जितेंद्र गायकवाड यांनी केले. या स्पर्धेतील गणपती देखावा रील्समध्ये प्रथम क्रमांक रुपये 11,111 विनीत तांडेल निगडे, द्वितीय क्रमांक रुपये 8,888 डॉक्टर नंदकिशोर म्हात्रे वढाव, तृतीय क्रमांक रुपये 5,555 राहुल जितेकर कुंभाराळी पेण, तर प्रोत्साहनपर बक्षीस रुपये 2,222 श्रीषा सागर घरत डावरे तसेच भूषण आत्माराम पाटील वडखळ यांना देण्यात आले.
ही जी स्पर्धा आयोजित केली त्याबद्दल मी प्रथम समीरदादांचे खरंच आभार मानतो, कारण ही एकमेव स्पर्धा होती जिथे परीक्षक स्पर्धकांच्या घरोघरी जाऊन त्यांनी परीक्षण केलं होतं. त्याबद्दल खरंच सगळ्या त्यांच्या टीमचा आभार, कारण रील्सवरच्या लाईक्स आणि शेअर्स यावर निकष साधण्यापेक्षा प्रत्यक्ष तिथे जाऊन त्यांनी जे परीक्षण केलं ते खरंच वाखाणण्याजोगं होतं.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आयोजित घरगुती गणेश स्पर्धा या पेण तालुक्यामध्ये घेण्यात आल्या आणि याचा मूळ उद्देश आमचा इतकाच होता की एकत्रित कुटुंब पद्धतीमध्ये जी सजावट होते ती कुठेतरी लोकांना बघायला मिळावी, कारण अनेक उत्कृष्ट सजावटी होतात पण त्या जनतेसमोर येत नाही. त्यामुळे आपण खास करून ही घरगुती ठेवली होती, सार्वजनिक केली नव्हती. पुढच्या वेळेला कदाचित घरगुती आणि सार्वजनिक एकत्र असेल. या सजावटीमध्ये आपण जो एक नंबर दिला तो आपण आमटेम येथे गेलाय, 2 नंबर जो गेलाय तो वडाव येथे गेलाय आणि 3 नंबर आपला पेण शहरामध्ये गेलाय. यांच्या सजावटी इतक्या उत्कृष्ट होत्या, त्याच्यामध्ये आपण इको फ्रेंडली गणपती, नैसर्गिक जे काय सामान त्यांनी वापरलंय याचा अभ्यास केला, त्यातून समाजाला काय बोध गेला याचा देखील आपण विचार केला आणि याचं सगळं नामांकन जे आहे, मूल्यांकन जे म्हणतात ते जितेंद्र गायकवाड जे आपले आर्टिस्ट आहेत पेणमध्ये प्रसिद्ध, त्यांनी केलेलं आहे. काही त्रुटी आमच्याकडे राहू शकतात, ते आम्ही सुधारण्याचा नक्की प्रयत्न करू आणि याच्यापेक्षा भव्य दिवस स्पर्धा पुढच्या वर्षी कशा होतील याची नक्की आम्ही विचार करू. आणि या स्पर्धा आता जोपर्यंत आम्हाला जमेल तोपर्यंत आम्ही कायम घेणार आहोत. एक वर्ष स्पर्धा घेऊन थांबणार तर नक्कीच आहोत, इतकंच बोलतो. आणि लोकांनी जो प्रतिसाद आम्हाला स्पर्धेला दिला त्याच्यापेक्षाही प्रचंड प्रतिसाद उत्तरोत्तर कसा वाढेल यासाठी आम्ही नियोजन करू.
क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालय रायगड अलिबाग आयोजित जिल्हास्तरीय बास्केटबॉल स्पर्धा 2024-25चे आयोजन कार्मेल कॉन्व्हेंट स्कूल खोपोली येथे शासनाच्या वतीने करण्यात आलं होतं. या स्पर्धेत रायगड जिल्ह्यातील 30 संघांनी विविध वयोगटात सहभाग घेऊन आपल्या सांघिक खेळाचं कौशल्य प्रदर्शन केलं. स्पर्धेच्या उद्घाटन समारंभासमयी खोपोली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत, जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालयाचे राज्य क्रीडा मार्गदर्शक संदीप वांजळे, शाळेच्या मुख्याध्यापिका सिस्टर निर्मल मारिया, खालापूर तालुका कुस्तीगीर संघाचे सदस्य गुरुनाथ साठेलकर, खालापूर तालुका क्रीडा समन्वयक जगदीश मरागजे, उपमुख्याध्यापिका सिस्टर आयविन यांच्यासह शिक्षक मान्यवर उपस्थित होते. ही स्पर्धा 14, 17 व 19 वर्ष मुले व मुली अशा वयोगटात खेळवली गेली. कार्मेल स्कूल खोपोलीच्या चारही संघांनी अंतिम फेरी गाठून विजय संपादन केला. विजेत्या संघांची मुंबई विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली असून सर्व विजेत्यांचे व प्रशिक्षकांचे कार्मेलच्या लोकल मॅनेजर सिस्टर मरीना यांनी कौतुक केलंय. खारघरमधील IIDT कॉलेजमधील विद्यार्थ्यांनी तयार केलेले मॉडर्न तसेच पारंपरिक ड्रेसेस आणि इंटेरियर डिझाईन्सचा फॅशन शो आणि फ्रेशर्स पार्टी शनिवारी खारघरमधील रॉयल ट्युलिप हॉटेलमध्ये संपन्न झाली. यावेळी मॉडेल्सनी सर्व नवोदित ब्रँडचे ड्रेसेस उत्तमरित्या रॅम्पवर सादर केले. IIDT संस्थेमध्ये विद्यार्थ्यांनी आपल्या अंगी असलेल्या कलागुणांना संधी देत विविध ड्रेसेस आणि इंटेरियर डिझाईन्सचे काही उत्कृष्ट नमुने तयार केले. त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या फॅशन ब्रँडचे शानदार लॉन्च यावेळी संपन्न झाले.
फॅशन जगतात उत्तम व्यावसायिक तयार करण्याचा दृष्टिकोन असून IIDT हे इन्स्टिट्यूट विद्यार्थ्यांना फक्त फॅशन जगातले ज्ञानच देत नाही, तर त्यांना आपल्या पायावर उभे करण्यासाठी देखील सहकार्य करते, अशा शब्दात IIDT इन्स्टिट्यूटच्या डायरेक्टर अशफा कपाडिया सचदेव यांनी आपल्या संस्थेचं कौतुक केलंय. या नाविन्यपूर्ण कलाकृतींचे या क्षेत्रात तज्ज्ञ असलेल्या विविध मान्यवरांकडून कौतुक करण्यात आलं. या शानदार कार्यक्रमाला comedy night with Kapil Sharma शोचे निर्माता संजीव कुमार उर्फ SK, model आणि अभिनेत्री प्रिया सिंग, नम्रता चौहान, फॉरेव्हर प्रिटी ब्रँडच्या director Nesta Sharma, interior designer Reshma Shejpal आणि भाविक शेजपाल यांच्यासह इन्स्टिट्यूटचे शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.
सो आपको इंडस्ट्री में पास आउट होने के बाद पता है कुछ नहीं पता है, उसका कोई टेंशन लेने की ज़रूरत नहीं है, क्योंकि सारे एक्सपर्ट्स के ट्रेनिंग के साथ आप अपना ब्रांड लॉन्च करते हो। और ये एक चीज़ बहुत इम्पॉर्टेंट है कि हमको स्टूडेंट्स को हमारे बहुत मोटिवेशन भी मिलता है ये चीज़ से कि उनका पढ़ाई के साथ साथ उनका ब्रांड लॉन्च हो रहा है। सो they are मतलब उनको ये जो पैशन है फैशन है इंटीरियर के तरफ, वो और ज़्यादा स्ट्रॉन्ग हो जाता है और उनका commitment to this field becomes more and more deep. So that is the whole idea आज के इवेंट का। And after this of course हमारा फ्रेशर्स पार्टी इन्वॉल्व है, वो that is an after party sort of stuff for the students, refreshments के लिए। सो हम कोई इवेंट भी करते हैं या हमारा करिकुलम भी फुल कॉम्बो है कि हम आपको पढ़ाते भी हैं, हम आपको इंडस्ट्री के लिए भी रेडी करते हैं, साथ साथ आपको रिफ्रेशमेंट्स भी देते हैं। So anyone who is interested in fashion interior, do contact us and you can have a great life ahead और बहुत ज़्यादा अच्छा फ्यूचर हो सकता है आपका। That is what my commitment.
बातमीपत्रात इथेच थांबतोय. पाहत रहा फक्त माझे कोकण.